प्रशासनाची मिटिंग घेतली आपण अधिकाऱ्यांची बैठक घेतली आमदार झाल्यानंतर आपण पहिल्यांदाच ही बैठक घेतली नक्की काय कशा पद्धतीने आपण आल्यानंतर अधिकाऱ्यांना माझ्या बंगल्यावर बोलवण्यापेक्षा मी मी सांगत गेला जुन्नरला येतो कारण सगळा हेड आपला प्रशासकीय जुन्लरला आणि मग प्रत्येकाने वेळोवेळी वेळ मागण्यापेक्षा हीच सेंटरला सेंटरलाईज होतो आजची बैठक घेत असताना पहिल्यांदा मी अधिकाऱ्यांना पहिल्यांदा मला चार्ज झालेला आहे नव्याने कोट्याचा आमदार घ्यायचा तर त्या अनुषंगाने त्यांचा मी पण सत्कार घेतला त्यांनी मला सर्वांनी सन्मानित केलं ते आणि त्यानंतर एक आढावा बैठक मी ताजा घेतली त्या आढावा बैठकीमध्ये प्रामुख्याने आपल्या तालुक्यामध्ये आता चोरीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे तर त्या बाबतीमध्ये आपण कशा त्या चोऱ्यांना आळा घातला पाहिजे आणि सुरक्षित लोकांना सुरक्षितता दिली पाहिजे त्या बाबतीत डिसिजन केला म्हणजे आता गंभीर बाब म्हणजे सगळ्यांच्या आता कांदा लागवडी चालू आहे आणि कांदा लागवडीमध्ये लाईट टिकायला मारत नाही आधी थ्री फेज आणि वन फेज अशी लाईट होते आता यावेळी शट शटडाऊन चालू केलं म्हणजे लोड आणि मग त्या आधी मी बोललो त्यांचा मुख्य अधिकारी आले नव्हते त्यांना टक्का हॉस्पिटलाइज आहे पण उद्याच्या दोन दिवसामध्ये लाईटीच्या बाबतीत त्यांना एकदम शंभर टक्के शेतकऱ्यांच्या बाजूला की जेणेकरून त्यांच्या लागवडी लागायला कुठल्या मध्ये त्रास होता कामाला आहे लागडीचा प्रेम केला आणि जर जे लोक मजूर सांगतात तर पाचशे सहाशे रुपये एखाद्या मजुराला द्यावे लागतात त्यामुळं सर्व खर्च त्यांचा अंगावर येतो आणि माझ्या माझ्याकडे अनेक मुदच्या तक्रार आल्या गुळेगावच्या तक्रार आल्या बऱ्याचशा कादार लागडीवर तक्रारी काय राजरीच्या काही महाराजांच्या तक्रारी सरपंचांच्या काही तक्रारी लागल्या तर या सगळ्याची नोंद करून आज एम एस तुम्हाला सांगितले त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला बदल दिसेल लागवडीला शेतकऱ्यांना काय अडचण नाही दुसरी गोष्ट की सगळ्या ठिकाणी आता विहिरी कोरड्यापणे लावल्या पाण्याचा जो काय खालचा जो तळ आहे तो थोडासा खाली गेल्यामुळे आता सर्वांना पुण्यात असं वाटतं की पिंपटवर लोकांचं पाणी सोडावं काही ठिकाणी फुकडीचं पाणी सोडावं तर अशा प्रसंगामध्ये इरिगेशनच आज एक नोट्स तयार होते आणि त्याचा एक परवानगी मी मागतोय सर्व लोक दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये पाणी कसं देता येईल आपल्याला निर्णय याबाबतीत मी घेतलेले आहे कारण अजून गव्हर्नमेंट फॉर्म झालेले नाही पालकमंत्री अजून आपल्याला ठरलेले नाही त्यामुळं कालवा सल्लागार समितीची बैठक सुद्धा आम्हाला घेता येत नाही पण काम थांबणार नाही त्या अनुषंगाने मी तातडीने चर्चा केलेली आहे तिथल्या डिपार्टमेंटने सर्व लोकांशी खानपासून वर्तवणता प्रशास केला असतात संपदा विभागाशी आणि त्यामुळे पाण्याचा सुद्धा प्रश्न दोन दिवसामध्ये मार्ग असतो सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यांना खूप मोठे खड्डे पडलेले विशेष जो आदिवासी भागांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तर त्या खड्डे भरले जावेत आणि त्याची कागदूजी व्हावी तर त्यांनी मला सांगितलं की पंधरा दिवसामध्ये आम्ही तालुक्यातले सगळे खड्डे पूर्ण करून टाकू असं पीडब्ल्यूडीने डेडलाईन दिलेली आहे त्यामुळे पंधरा दिवसामध्ये सगळे खड्डे पुरेपूर भरले जातील जेणेकरून एकही खड्डा राहणार नाही आणि अपघाताच्या बाबतीमध्ये आपण खाडी वाघरे कोल्हा जवळ स्पीड ब्रेकरची मागणी होती त्या स्पीड ब्रेकर ची आधी दिलेली आहे ज्या ज्या ठिकाणी अडचणी होते त्याच्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या भूमी अभिलेख्य जवळजवळ साडे तेराशे अडचण त्यामुळे ते झिरो पेंड करण्यासाठी त्यांनी महिन्यात चार महिन्याची वेळ मागितलेली आहे चार महिन्यामध्ये आम्ही काही त्यांची मागणी ठेवणार नाही अशा पद्धतीने मग मी आमच्या निर्णय केलाय बेबटचे जे आपल्या होतात त्या बाबतीत त्यांची उपकरणं आहेत किंवा मला आता उद्याच मी सकाळी अकरा वाजता ही जी माने डोची जी जागा आहे ती आपण एक्सपॅन्ड करतोय म्हणजे वाढवतोय बेबट निवारा केंद्राची म्हणजे जवळजवळ दीडशेने दीडशेची संख्या वाढली तर पकडला आपल्या आठवते सोडता येणार तर अशा अनुषंगाने उद्या अकरा वाजता मी त्याचं उद्घाटन करतोय कामाला सुरुवात करतोय त्याचं शॉर्ट नोटीस झालंय त्याचं टेंडर झालेलं आहे ऑर्डर पण झालेली आहे आता उद्या आपण त्याच्या कामाला सुरुवात करतोय जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये एक फालपूर्ण जायला दुसरी गोष्ट की बेबट आले थांबवण्यासाठी आपण जे काही उपकरणं मध्य तरी सांगितले होते की जो कॅमेरा आहे तो बेमंटने पाहिला त्याने कॅच केला कॅमेराने आणि अलर्म वाचला तो अलर्म लोकांच्या खाना गेला शेतकऱ्यांच्या का तो अलर्ट होतो तर ती एक सिस्टम त्यांनी अध्यावन प्रणालीची दोन ठिकाणी लावली त्याचा रिझल्ट चांगला आहे काही ठिकाणी जे याचे पॅनल आहेत सुरळचे तर सुरळच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांना बिबट्याच्या बाबतीतले काही अनुभव आले तर त्याच्यामध्ये सुद्धा बिबट्याचे सोनल पॅनल पाहून आता थोडासा स्वतः चुला दाबाय लागलाय तर ते एक सुरक्षित झा त्या ठिकाणी सोनल कुंपण त्याच्यामध्ये सुद्धा त्या कुंभार तो आता लागलेला आहे त्यामुळे असे ज्या बाकीच्या सुद्धा अजून आजार सिटिम असेल किंबहुना काही नेट बेल्ट असेल तर टेंट असेल दादरांसाठी या सगळ्या गोष्टीचे आता जे उपकरणं आम्हाला लागतात किंवा आता फ्रिजरे आता आमच्या एक्सेस पडलेले जो मागेल त्याला आता फ्रेजरा मिळणार आहे शंभर म्हणजे आपण मध्ये जो निर्णय केला होता जे आपत्कालीन घोषणा केला होता लोक काही काही लोक माझे कुठंही आंदोलन केलं तर काही लोक वीस टक्के लोक माझी खिल्ली उडवतात पण त्यांना माहीत नाही एखाद्या या कुटुंबातला माणूस केला तर त्याची काय अवस्था होते मी त्यांच्याशी त्या दुःखामध्ये सहभागी झालेलो माणूस आहे सफळ झालेला माणूस आहे आणि होत राहणार मी जिथे अडचण निर्माण होते तालुक्यामध्ये जिथे दुःख येतं तिथे शरद सोने पाहिलं जाणार ही माझी नैतिक जबाबदारी आहेच आहे त्यामुळे त्यांना सुद्धा त्या उपाययोजनाबाबतीमध्ये जेवढे उपकरण आपल्याला लागणार आहेत त्यासाठी सुद्धा आम्ही तातडीचे निर्णय घेत घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला त्याची ऑर्डर द्यायची आता म्हणजे ते लवकर लवकर ते पण आम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जिथे हॉटस्पॉट आहे त्या ठिकाणी ते सगळं आम्हाला करायचं आहे अशा अभिषेक सीओची एक बैठक घेतली नगरपालिकेची तिथे आपल्याला नगरपालिकेला जवळजवळ दर महिन्याला सहा लाख रुपये मिळत होतं त्या नगरपालिका दोन तीन कॉम्प्लेक्स जे आहेत ते आपण सौर ऊर्जे आहे आणि हा पहिला प्रयोग या तालुक्यातला की जे सौर ऊर्जे गेल्यानंतर नगरपालिकेचे दर महिन्याला पाच ते सहा लाख रुपये वाचणार आहे म्हणजे वर्षाला जवळजवळ पावन वाचणार आहे आपले पावून कोटी आपले बंडामध्ये राहते आणि आपल्या सर्वांना त्या पाहुंडून आणून एक्सेच काम करता येईल आत्मावती तलावांचं टेंडर आपण करतोय त्याच्यानंतर जी गट जी आपली अशी पाण्याची योजना आहे म्हणजे मायूपासून तर त्याचं सुद्धा काम प्रगती ते आपण आता माझ्या माहिती म्हणून लवकरच ते पूर्णपूर अशी परिस्थिती आपल्या हातामध्ये आलेली आहे त्याचं पण मी सुपरवायझिंग करणार आहे सगळ्यांना बरोबर घेऊन आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे ती संपूर्ण जुन्नर शहराला आम्ही गटराच्या बाबतीमध्ये अद्यापन करतोय म्हणजे संपूर्ण ड्रेनेज लाईन आम्ही क्लिअर करतोय की जवळजवळ पंचावन्न कोटीचा तो, तो प्रोजेक्ट आहे आणि तो प्रोजेक्ट आम्ही सबमिट केलेला आहे मागच्या वेळेला माझ्याच पाठवण्यात आला त्यामुळे त्याची कॉस्ट होती साडे एकोणचाळीस कोटी एकोणचाळीस पॉईंट शहात्तर आता त्याच्यामध्ये जेव्हा नवीन डी प्रमाणे त्याचा जो रेट वाढणार आहे सहा महिन्याच्या कालावध्यांत ही रक्कम जवळजवळ पन्नास पंचावन्न बावन्न पंचावन्न पैकी झालं जाईल पण आम्ही सर्व शहर अद्याप करणार आहोत त्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्ही समजून घेतल्या पोलीस खात्यांना आम्ही सूचना दिली की खूप चोरीचं प्रमाण वाढलं मग त्याच्यामध्ये आता निकाल रिझल्ट पाहिजे आणि प्रशासनाने कुठल्याही एजंटाना न सांभाळता कुठल्या मसूलच्या फारमध्ये एजंट न सांभाळता सर्वसामान्य माणसाला हेल्पटा मारता येणार नाही हेल्पेट कोणी मारणार नाही जे खाजगी आपण घेणार आहोत प्रशासनाने मला कमेंट केलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की आता प्रशासन चालणार नाही तर प्रशासन अतिशय जोरात पाळणार आहे मी आश्वासन करतो आपल्याला तालुक्याच्या लोकप्रतिनिधी नात्याने की पुन्हा एकदा सरस आलेले आहेत मी ते बद्दल भेटायला ते सहज म्हटले टायगर इज बँक म्हणजे एखादी गोष्ट सहज बोलल्यानंतर ते राज्यमंत्री पोहोचते किंवा मला निकाल लागल्यानंतर ज्यावेळेला एखादा दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हेलिकॉप्टर कोणालाच घ्यायला गेलं नाही ते शरद सोनं घ्यायला गेलं तर त्याचा एक प्रशासनाने एक वेगळ्या पद्धतीचा मेसेज केलेला आहे की हा माणूस कामाचा आहे आणि हा रिझन ओरिएंटेड आहे मला कामामध्ये खरंतर खूप पुढे जायला आवडतं टीका टिप्पणी करणं किंवा दोष आरोप करणं हा माझा स्वभाव नाही आहे त्यामुळे आजची प्रशासकीय बैठक का संपूर्ण अधिकाऱ्यांनी समजून घेतलेली आहे आरोग्याच्या बाबतीमध्ये कुठेही जर घटना घडली तर त्याला कुठेही मी सायन तालुका आरोग्य अधिकाऱ्याला की मॅनेजमेंट आपला पार्टे माणसं कमी कमी जास्त हा आपला रोल आहे ते जनतेला सांगायचं आताही असा मृत्यू झाला शून्य मिनिटांमध्ये आपण पोलिसांची मदत घेऊन आपण त्याचा पोस्टमॉर्टम करायचं थांबायचं नाही अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आहेत एक आपले आरेक्षी आप अँब्युलन्स पडून आहे असं मला कळत आहे त्यामध्ये चर्चा निर्णय मी घेणार आहे कारण अँब्युलन्स उभी आहे आणि काहीच कारण संबंधित चालू नाहीये वाईट आहे गोष्टी मी लक्ष घालतोय पातडीने या सगळ्या गोष्टी आपण आहे सगळ्या यंत्रणा ज्या शासनाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत जाव्या लोकाभिमुख व्हाव्यात हो अशी आमची भावना आहे फॉरेस्टला पण सांगले की जे आपली मनतळा आहे म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पाणी आपण लोकांना चांगलंय देतो त्या मशीजांना त्या सगळ्या लोकांच्या बाबतीत तुम्ही नुसते कालतावर दाखवतात ते तळी भावना पाण्याचे जे पान उठे म्हणतो आपण पण ते ऑलरेडी प्रत्यक्षात चालूच नाहीये मग असं आपण कसं नाही करू शकता मेंटेनन्स आपण फॉरेस्ट करतो त्याचे जर समजा एम एस आणि फॉरेस्ट या दोन्ही खात्यांमध्ये आता इतका आवरण्याची गरज आहे की कायमेंट तो आता ठेकेदार व्हायला लागलेला आहे म्हणजे मोठी गंपतच चालू आहे तालुक्यामध्ये की आता कॉम्पिटिशन खातं की काय अशी परिस्थिती तयार झालेली आहे सगळ्यांना आता आळा बसणार आहे निकृष्ट काम करणाऱ्या माणसाचं बिल निघणार नाही माझ्या काळात तरी जे लोक चुकीचं काम करतील ते ब्लॅकलिस्टेड होतील जे माणसं चांगले काम करतील त्याचं कौतुक होईल आणि चांगलं काम आणि कमी त्या त्या वेळेमध्ये ते काम पूर्ण व्हावं अशी माझी भावना आहे बरेचशी कामं आपण आता सुनिधित करतो क्रीडा संकोच्या बाबतीमध्ये एक रुपया मागच्या घरामध्ये जाणार नाही पाच कोटी अधोरेखित केलेले त्यावर आता खर्च करायचे त्यानंतर आयटीचा विषय नवीन आहे म्हणजे ओपनचा आहे त्याच्यामुळे मागच्या वेळेला मी वर्ल्ड कपाऊंड टाकले त्याच्यावर रुपयाचं काम झालेलं नाही तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या माझ्या नजरेसमोर आहेत आपल्या चिलीवाडीच्या पाईपलाईनचा जमोरविषयी मी अधिकाऱ्यांना सहज विचारलं की शरद किती पैसा खर्च केला त्यांची गडबड झाली त्याचे लक्षात नाही आलं की आता आमदार बदललेले आहेत तर मला असं वाटतं की आता प्रत्येकाने आपल्या कामावर जर प्रेम केलं तर काम या तालुक्याला उत्तर देईल मला हा तालुका महाराष्ट्राचा मॉडेल मॉडेल तालुका बनवायचा आहे मॉडेल मॉडेल म्हणा मॉडेल म्हणा पण ते मॉडेल जे आहे ते महाराष्ट्रामध्ये सर्व तालुक्याला आदर्श म्हणून त्यासाठी मी कार्यप्रमाची आज आढावा बैठक घेतली खूप छान बैठक झाली अधिकाऱ्यांना सुद्धा समजून आता घेतलं त्यांनाही समजून घेण्यात आलं प्रसिद्धांना सुद्धा या गोष्टीचं मान्यता दिलं की आपल्याला कमी वेळामध्ये खूप लवकर चांगले आता काम करू लागतील काही व्हिडिओमध्ये सुद्धा काही प्रश्न आहेत आताचा व्हिडिओ हा आमचा खरं तर चाण देताना असणार मुख्य व्हिडिओची मध्य तरी प्रकोशी झाल्यामुळे ते त्या पदावर नव्हते पण त्या नाही ही सगळी कामं करण्यामध्ये आम्ही मी तर वाकदात आहे प्रशासन हा मला नजरता विषय आहे प्रशासन कळायला मला फार काही वेळ लागत नाही जी आधी लोक म्हणायचे की बाबा शहर सोडले त्यामुळे नवीन आमदार त्यांना प्रशासन कळेल का तर प्रशासन आता माझे एकदम सेंट्रलाइज झाले जवळ आले आणि ते माझ्या अभ्यासातलं आहे अधिकाऱ्यांना सुद्धा समजून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या मोठा जनतेला न्याय द्यायचा आहे त्यामुळे दोघांचाही समन्वय होऊन हे आमदार काही अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करेल आणि एक चांगली बैठक आज झाली संपन्न झाली आढावा चांगला झाला आणि त्याच्या बऱ्याचशा काही गोष्टी ज्या आहेत त्याच्या अंमलबजावणी होईल एवढंच झालं अजून एकदम छोटे महत्वाचे प्रश्न की आपण आता सोलर लाईटचा जो जुन्या शहरामध्ये तिन्ही व्यापारी सूत्रावरती काम करणार आहात परंतु तिथे असण रेन वॉटर हार्वेस्टिंग हे अजिबात काम करत नाहीये त्याच्यावरती काही होण्यासारखं आहे का जेव्हा मी स्पेशल बैठक लावले मला दोन बैठक स्पेशल लावायचे हे मला फुद्ध नगरपालिकेची बैठक लावायची त्याच्यावर सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टीवर चर्चा होईल मध्य माहिती आहे की आपल्याला काही मोजण्यांचा पण विषय आला होता आणि त्याच्यावर संपूर्ण शहर आकारण्याच्या बाबतीमध्ये खूप त्यामध्ये स्वतः ते शहर गडबडलेलं होतं किंवा अंडरप्रेशर होतं मला सुरसुद्ध आणायचे त्यामुळे हे जे आपण अंप्रेशरचा विषय थोडंसं त्याच्यामध्ये सगळ्या क्लिअर होत आहे आणि दुसरा एक विषय आहे शहराची जशी एक स्पेशल बस शहर हा या तालुक्यातला वेगळा असलेला नोड आहे त्या नोटसाठी स्पेशलच त्या विषयाला घेऊन मला बैठक करायला आवडेल आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे इथून मागच्या जलजीवनची कामं झाले किंवा होत आहेत किंवा झालीच नाही बाबतीमध्ये खूप मला जबाबदारी मोठी बैठक लावायची आहे त्या बैठकीतून मला जलजीवनचं शंभर टक्के अभ्यास करायचा आहे की एवढा मोठा पैसा जर सेंटरने पाठवला आहे आणि काही त्यातला काही भाग सुद्धा राज्यांनी आपल्या हातामध्ये घेतलाय तर आजही जलजीवनच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये एवढे निराध असतात आणि विषय म्हणजे की या योजनेचा आपण किती फायदा करून घेतोय केवळ तांद्यावर आणि पैशावर जाते हा सुद्धा गंभीर विषय माझ्या अभ्यासाचा असणार आहे त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये हा दुसरा जो विषय आहे जनजीवनचा तो सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने मार्ग असतो एक विषय मायडोव्ह जे धरण आहे त्याच्यामध्ये दोन हजार चौदा पासून आपण फुलाची मागणी करत होतो ज्याने पर्यटन जवळ येणार आहे ते स्पॉट जवळ येणार आहे तर त्याची आपली भूमिका काय असणार आहे पुलाबद्दल केवाडी ते माणकेश्वर पूल नाही आता खरं हा विषय हा मोठा विषय आहे कारण हा दिल्लीचा विषय पण तरी सुद्धा आमदार म्हणून मी त्या पुलाची मागणी ना करेल खरेल तो मोठा खर्च एका त्याला कमीत कमी हजारो कोटी रुपये लागतो शेत शेकोटी मध्ये होणारा पूल नाही कारण का तर त्याची जो पातळ आहे ते फार मोठं आहे एकदा जर शिवनेला जर मुख्यमंत्री आले त्याच्याशी मी जर त्या गोष्टीवर जर सर्व्हे करून जर बोललो तर मला असं वाटतं ते पण आश्चर्य गोष्टी पूर्ण मी मागच्या पाच वर्षांनी मी स्वतः केलेले आपण त्या सगळ्यांची अनुभूती घेतलेली आहे त्यामुळे तुमचा मुद्दा रास्त आहे आदिवासींची जर दोन खोऱ्यांची जर कनेक्टिव्हिटी करायची असेल म्हणजे हे जे आहे हे इकडचं आपलं याचा खोरा आहे नाणेगाटचं आणि मधलं सेंट्रलचं ते मुंबईचं आहे त्या दोघांना एकत्र करण्यासाठी निश्चितपणे आपण तिथे ताकद लावू मला बुडीच बंदरमध्ये फार इंटरेस्ट आहे ज्या लोकांच्या ज्या जमिनीवर आपण धरणं बांधले म्हणजे माझ्या आदिवासी बांधवाच्या त्या जमिनीवर आज डोळ्यासमोर पाणी जाताना पाहतात पण जा त्यांना ता पाणी काळ्यामध्ये प्यायला जनवारांना पाणी प्यायला मिळत नाही अशा बाबतीमध्ये मी आता मागाशी बोललेलो आहे तर त्या बाबतीमध्ये सुद्धा बुडीच बंदराच्या बाबतीमध्ये आपल्या दाखलेले मी जे सर्वे केले त्या सर्वेला मी ज्या पैसा खर्च केला दिया प्रार दिया ते सगळे परिपूर्ण झाले पण या पाच वर्षात काही झालं नाही त्यामुळे का झालं नाही माननी आपल्या करायचं पुढील बांधणी बांधायचे जेणेकरून आदिवासींना त्यांचा हक्काचं आणि अधिकाराचं पालन ओके